काय- बोला बोला बोला, काय म्हणता, काय म्हणणं बोला.
सर, मी बीडमधून आलेलो आहे.
बरं, बोला.
मनोजदादा जरांगेच्या पाटलांच्या आदेशानुसार आणि मला असं सांगायचंय तुमच्या मीडियाच्या माध्यमातून की मी पाटोदा तालुक्यामध्ये तहसीलमध्ये माझं सव्वीस चार दोन हजार अठराला पुरावा सापडून, हे पहा माझ्याकडे पुरावा आहे, पुरावा साप पुरावा घेतो.
बरं. बरं.
हे पहा,
बोलत राहा, तुम्ही बोला बोला.
हे माझा पुरावा सव्वीस चार दोन हजार अठराला हे गाव नमुना चौदा हे सापडलं होतं.
हा अच्छा. अच्छा.
आणि त्याच्यानंतर त्या आधारे मी माझ्या एका मुलाचं
बोला बोला.
मी माझ्या एका मुलाचं प्रमाणपत्र पण काढलेलं आहे, हे कुणबी प्रमाणपत्र.
अच्छा.
पण आज मी तिला आज मी तिला तेवीस अकरा दोन हजार तेवीस ला मी अर्ज केला की माझा पुरावा सापडा म्हणून, परंतु आज दोन महिने, काल दोन महिने उलटून गेले तरीही तहसील मधले कार्यकर्ते, तहसील मधले कर्मचारी याची अजिबात दक्षता घेत नाहीत.
बरं, ओके. हम्म.
त्याच्यामुळे मी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून सरकारपर्यंत आणि मनोज दादा जरांगे पाटलापर्यंत की माझी तक्रार पोहोचवतोय.
म्हणजे जे आहे ते सर्व तुमच्याकडं डॉक्युमेंट पाहिजे ते सर्व आहे, तरी सुद्धा तुम्हाला दाखला दिला जातो.
पुरावे आहे माझ्या मुलात दाखला दिला जातो. दाखला माझ्या एका मुलाचा मी दोन हजार अठराला काढलेला आहे, परंतु आज आज परंतु दोन हजार अठराचा पुरावा मला सापडून दिला त्यावेळेस, परंतु आज त्यांना ते सापडत नाही.
बरं,
मी दोन दोन महिने झाले तक्रार करून अर्ज पण दिलेला आहे, दोन महिने झाले.
ओके, ओके. आणि त्यासाठी तुम्ही या आजच्या manoj jarange पाटलाच्या या आंदोलनात सहभागी झाला.
हो, मुंबईला जाणार, आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाहीत.
ओके.